ते पालकमंत्री संजय शिर्केत हे हे जगण आमचं ही अवस्था आमची अरे या गोळा घाला आम्हाला आम्ही जगायचा अधिकार आहे का ना आम्हाला स्वतंत्र भारतामध्ये आमचं अस्तित्व काय रस्त्यावरच अस्तित्व अरे देशात होऊ शकतं का असं या देशात असं घडू शकतं का आम्हाला घर मागण्यासाठी आम्ही बसलो आमचं घर तुम्ही पाडलं सत्कार घेत फिरताय तुम्ही कुठे राज्य सरकार मुख्यमंत्री कुठे देवेंद्र फडणवीस कुठे आमचा सामाजिक न्याय अरे कुठे आमचा सामाजिक न्याय अरे कुठे आमचं स्वातंत्र्य अवस्था आहे हि माझ्या आया बहिणीची अवस्था आहे अरे माझ्या आया बहिणी तर पडून पडतील मच्छर चावत येत रोज काय झगड्या केल्या तुम्ही आमचं जयंती आली जयंती बाबासाहेबांची जयंती आली अरे झेंडा लावायला यांना ला घर नाही हो जयंती थांबायचं आराम कोरांडो अरे जयंती उच तरी थांबायच जयंतीच्या समाजाचे आणि घर पाडले कोण देणार त्यांचं घर आणून कोण देणार त्यांचं घर आणून कोण उत्तर देणार आहे किती दिवस बसायचं आठ दिवस झालं न्याय न्याय करते हे हे कलेक्टर ऑफिस हे कलेक्टर ऑफिस हा काय अवस्था केली आमची आज इथं तड तो, पडून न्याय देणार आहे हा आम्ही इथं तड पडून न्याय मिळणार आहे का अरे औरंगाबाद आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे आणि आमच्या केंद्रामध्ये त्यानंतर गंगाधर गाड्यांनी अनेक झोपड्या उभ्या केल्या झोपड्या अनेक फेड्या दिले आज आम्हाला वाली नाही म्हणून तुम्ही अशी अवस्था करता कशी काय हिंमत झाली पुंडोधर घेऊन येण्याची औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर नामांतराचा लढा तुमची हिंमत कशी काय झाली या आराम कोरांचं सस्पेंड झाले पाहिजेत निलंबन झालं पाहिजे खरं मारतानी काय विचार केला नाही अरे यांना भूमी नाही त्यांना घर नाही हा आणि म्हणे पंतप्रधान आवास योजनेचे घर बांधायचे अरे यांना काय द्यायचं मन बांधून नऊ नऊ लाखाचे घर घेणार आहेत ते त्यांच्याकडे आहे बिल ते आहेत का कुठे नोकरीला सरकारी नऊ नऊ लाखाचे घरं घ्या म्हणता चालणार नाही भयंकर आहे कलेक्टर दखल घ्या जे श्रीकांत आयुक्त ही हुकुमशाही चांगली नाही हे असं आमचं तडपडणार जीवन योग्य नाही जयंती आम्हाला छत पाहिजे आमचं घर पाहिजे पुन्हा उद्या जाणार आहेत आणखी पाडाला आणखी गोळा करून आणणार आहेत आम्ही खामानी निर्माण केलेलं आणि भांगार मध्ये विकणार आहेत अरे तुम्हाला कळाय पाहिजे बाबा साहेबांमुळे बाबा लाज वाटायला पाहिजे आपल्या समाजाचं छत्र एक ठिकाणी काढायला अरे कुणा जायचं न्याय मागाय कुठं आमची बातमी कुठं चालू आहे का या राज्यात असं आंदोलन चालू आहे का कुठं एवढं मोठं आंदोलन चालू आहे आणि आमची बातमी नाही आमचा आवाज नाही अधिवेशन सुरू होतं तरी बसला तरी आवाज नाही अधिवेशन चालू असताना तुम्ही आमचे घर पाडताय योग्य नाही पालकमंत्री तुम्ही सामाजिक न्याय मंत्री आहेत कुठे सामाजिक सबलीकरण दादासाहेब सबलीकरण कुठं दादासाहेब सबलीकरण योजना कुठं आहे जमिनीचा अधिकार चार एकर जमीन देणार आहेत ना दादासाहेब सबलीकरणातून असता तुम्ही फक्त मतदार मतदारसंघाचे आमदार पुढे गेले फक्त एका मतदारसंघाचे आमदार असाल तुम्ही संजय सिरसाट पण तुम्ही पूर्ण राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आहेत तुम्ही जर ठरवलं तर प्रत्येक चार एकर जमिनी देऊ शकता खरं देऊ शकता पण का देत नाहीत उत्तर द्यावं लागेल ही परिस्थिती तुम्ही टाळू शकत नाही काय अवस्था आहे काय याच जीवन आमचं कुठं चाललंय जे आणि कुठं ठेवलंय आम्हाला गबरीच याच त्याच भांडण आणि आमचं भांडण कोण करणार आहे आमच्या निवाऱ्याचं भांडण कोण करणार आहे योग्य नाही मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी आमच्या एकाही आया बहिणीला इथं मच्छर आहेत वातावरण दूषित आहे उद्याची उद्या उद्याची उद्या तोडगा काढा त्यांचं पुनर्वसन करा नाहीतर त्यांची जयंती सुरू आहे तिथं त्यांना बसू द्या पुन्हा जर तिकडे जाण्याचा प्रयत्न केला तर याद राखा उद्याची उद्या या आया बहिणींचा तोडगा निघाला पाहिजे नाहीतर राज्यव्यापी लढा दिल्याशिवाय राहणार नाही आणि यातल्या एकाही आया बहिणीच्या केसाला ढका लागला या जिल्हाधिकारी कार्यालयापुढे कुणी तडफडून मेल तर मात्र तुमची खय नाही एवढं लक्षात ठेवा प्यांतर होऊन लढा दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही इशारा देतोय हे महाराष्ट्राने बघाव अरे कुठं गेले समाजातले अधिकारी कुठं गेले उद्योगपती अरे या या इथं या बघा समाजाची काय दयनीय अवस्था झाली जयंत्याच्या आपण तयार करतोय वर्गाने करतोय अध्यक्ष नेमलेत डीजे बुक झालेत पण आपल्या समाजाला राहायला घर नाही सगळ्या जाती धर्माचे लोक तिथं अनेक त्यांना घर नाहीत त्यांना निवारा द्या लक्षात ठेवा जिल्हाधिकारी आता आम्ही शांत बसणार नाहीत उद्याची उद्या तोडगा काढा बुलडोजर घेऊन कोण गेलं ते बेकायदेशीर होत पोलीस सोबत नव्हते महिला अधिकारी सोबत नव्हत्या तरी महिलांना वडू वडू काढलं आमच्या दलितांच्या महिलेच्या अंगाला हात का लावला हा प्रश्न मी विचारतोय त्या हातीतल्या ज्या काही पोलीस स्टेशन आहेत त्यांनी तात्काळ गुन्हे दाखल करावेत ॲट्रॉसिटी दाखल करा विनयभंग दाखल करा जे जे त्याच्यामध्ये कलम लागते सगळे दाखल करा पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अरे जनावरांसारखं तुम्ही आम्हाला काढून फेकता चौदार तळ्याचा सत्याग्रह विस्तार केला पाण्यासाठी संघर्ष केला ना रे आजही आम्हाला माणूस म्हणून जगू देणार स्वातंत्र्याच्या शंभर वर्षे होत आले तरी आम्हाला माणूस मनाचा दर्जा नाही चुली घेऊन बसावं लागले काय अवस्था झाली घर द्या नाही आम्ही इथंच राहू मनायची वेळ आमची आणली वाईट आहे सगळी कारवाई झाली पाहिजे सगळी चौकशी झाली पाहिजे आणि कधी देणार होते पीएम आवास योजना कधी घेतले तुम्ही फॉर्म भरून आज जाग आली का गायरान जमीन होती ती धरली होती तेव्हा गायरान होती तुम्ही ट्रान्सफर कुणाला विचारून केली कुणाला विचारून केली आठवले साहेब तुम्ही सामाजिक केंद्रीय मंत्री आठवले साहेब लक्ष द्या आठवले साहेब हे समाजाची दयनीय अवस्था आहे तुमच्या हातात बोला नरेंद्र मोदीला दोन हजार दहा पर्यंत तरी गायरान जमिनी रेग्युलाइज करा राज्यातल्या सगळ्या गायरान जमिनी दोन हजार दहा पर्यंत रेग्युलाइज करा दादासाहेब गायकवाडांनंतरची सर्वात मोठी क्रांती करा सामाजिक न्याय मंत्री संजय सिर साठी क्रांती करा समाजाला निदान जमिनी तरी द्या कधी सौर ऊर्जेच्या नावाखाली कधी झाड लावायच्या नावाखाली कधी आवास योजनेच्या नावाखाली कधी क्रीडा खेळासाठी आमच्या जमिनी तुम्हाला लागतात आम्ही माणसं नाहीत आम्ही जगायचं नाही तुम्ही रोजगार देणार नाही या ठिकाणी जगू देणार आम्ही जगायचं कस अरे पीएम आवास योजना मध्ये सुद्धा तुम्ही शिबिर लावता आणि म्हणता नऊ लाख रुपयाचं घर घ्या कुठून घ्यायचं येतो दोन तीन लाखात घर काही चालणार नाही ती जागा आमच्या हक्काची आहे आम्हाला मिळाली पाहिजे जर समाजाच्या आमच्या आया बहिणीच्या खेसाला जर धक्का लागला याद राखा आम्ही कुणाला सोडणार नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे योग्य नाही एकनाथ शिंदे हे योग्य नाही तुमच्या पक्षाकडे सामाजिक न्याय विभाग आहे अजित पवार तुम्ही मुख्य उपमुख्यमंत्री आहेत हा खेळ चालू नका अनुसूचित जाती जमाती आयोगाला सुद्धा आव्हान आहे की तात्काळ दखल घ्या यांना राशन नाही

किती भयंकर अवस्था आहे सांग पोलिसांचं संरक्षण नाही गुंड गुंड पाळून यांचं अतिक्रमण काढलंय त्या गुंडाने येऊन यांना काय केलं कोण जबाबदार दारुप्याच्या दारू पिऊन लोक इकडे धमकी देते दारुप्याच्या दारू पिऊन लोक इकडे धमकी देते उठा तरी सुद्धा पोलिस पोलिस आयुक्त औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर मी आव्हान करतोय की तात्काळ यांना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि कलेक्टरने उद्याची उद्या सामाजिक न्याय मंत्री संजय सिरसाट केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले साहेब तुम्ही दखल घेतली पाहिजे आणि दोन हजार दहा पर्यंत त्यांच्या ज्यांच्या ताब्यात गायरान होतं त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे त्यांच्या नावावर सात बारे दिले पाहिजेत ही सुद्धा मागणी घेऊन आम्ही राज्यव्यापी लढा लढणार आहेत या समाजाच्या आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत त्यांना घर देण्यासाठी त्यांच्यासाठी इथं वानखेड्यातील लढतायत लड़ त्यांना सुद्धा मी त्या जय भीम करतो की कोणीतरी अशी मागणी लावून लढतय आहे तरी नाहीतर काही खरं नाही अभाड भयंकर स्थिती आहे समाज बांधवांनो जाणीवपूर्वक या माध्यमातून जयंतीच्या तोंडावर आवाहन करतोय की वर्गणी गोळा करा डीजे लावा मोठ्या मिरवणुका करा आपण संवेदना जिवंत ठेवून यायला आपल्याला साथ द्यावा लागेल उद्यापासून यांना आपण मदतीचा हात द्या आणि यांच्या पाठीशी ठामपणे राहा सामाजिक न्याय विभागाने सुद्धा तात्काळ त्यांना राशनची व्यवस्था करावी जोपर्यंत ते इथं बसले सरकारनी त्यांना जेवण द्यावं हे आमच्या वेळ आणू नये सरकारनी जेवण द्यावं ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ यांची तात पाहणी करावी त्यांना आर्थिक मदत द्यावी इथं जीवितहानी होणार नाही याची काळजी काळजी सुद्धा पोलिसांनी गृह विभागाने राज्य सरकारने घ्यावी अशी सुद्धा मागणी करतो आणि हा लढा तीव्र करण्यासाठी मी यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील असं आश्वासन देतो आता तुम्ही यांना बोला कशा पद्धतीने त्यांचा झाला काय झालं त्या दिवशी आम्हाला काहीच कल्पना नव्हती आम्ही कोणी स्वयंपाक करत होतो कोणी आंघोळी करू लागल्या कोणी कपडे पाजू लागल्या कोणी कामाला जायसाठी डबे करू लागल्या आम्ही आमच्या आमच्या नादामध्ये महिला होतो हे लोक अचानकच आले अचानकच आले त्यांनी लगेच हमला केला आमच्यावर म्हणजे काही सूचना दिली नाही नोटीस नाही काही नाही काही नाही की नहीं, नहीं, काई नहीं, काई नहीं। तुम्ही घर खाली करा काही करा काही सूचना न देतानी त्यांना अचानक येऊन त्याच्याशी मी लावल्या त्या झाडू मारणाऱ्या दहा बारा बाया आणल्या पाच सहा बाया आणि ते त्यांची ते मी लोक आणले ना पोलीस लोक नव्हते पोलीस नव्हतं नाही नाही आता ना हे करून ठेवलं आम्ही त्यांच्या पाया पडत होतो हात जोडत होतो केलाय दलित बंदर एवढा अत्याचार केला त्यामुळं आमच्या बाकरी आमचे पिठ आमचे आमचे पण आम्ही हात जोडू जोडू त्याची नम्र विनंती केली पण त्या आमचं एक नाही Potrândul tău, călătoria potrândului tău nu are niciun gând. Am ieșit odată, am ieșit călătorie, am ieșit odată în de baie, am ieșit am ieșit la strămovala, am ieșit la strămovala, am ieșit la strămovala, la strămovala, am ieșit la strămovala, am am ieșit la strămovala, am ieșit la am ieșit la strămovala, am आता कोणा बसी राव याचा आम्हाला कळत नाही आम्ही का पन्नास साठ बाई बसले एक तिथे त्याच्या माया त्याच्या बसे येत बापाला काम नाही कोणत्या व्यवस्थित आम्ही जगाव कोण्या व्यवस्थित आम्ही राहाव आम्ही काय खाव काय प्याव आमचा कपडा यायला ठिकाण्यावर ठेवला नाही सर्व ते आपल्याच घालून घालून फळ फाडू सडू टाकलेत आम्हाला वारसा सुद्धा चालू केलेली त्यानं आम्हाला पाणी प्याला सुद्धा माणस ठेवलं नाही द्यायन काही नाही पण आमचं आम्हाला घर हात पाहिजे आम्हाला पंचपडाल योजना नको आम्ही कुठून खेळणार मोठं भरता भरता मुश्किल झाली तर आम्हाला पंच पडल नको आम्ही जागा द्या मोजून तुम्ही आम ये उरमाई विमा बाबा या عندنا ये का हात दाबले मात्रा खाली किती तबीयत ने सीरियस आहे आता सगळ्या काय सांगताय काय काय करू किती किती देत नाही आम्हाला देते काय पाहिजे जास्त दुखायला आमला जरा जास्त गरम आपला करू पाहिजे तर नाही नाही बोलत की कोयचा यांगदार का ठेवलास सुच काय नुस आमला गेला मस्त जास्त पाहिजे आहे आम्ही सुद्धा फोनार